अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज मी तुम्हाला स्वामींची प्रभावी सेवा सांगणार आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमची सर्व इच्छा पूर्ण होतील. फक्त मनात शन शंका न आणता पूर्ण मनापासून मनोभावे ही सेवा करावी. ही सेवा सलग एकवीस दिवस करायची आहे. ही सेवा केल्यानंतर तुम्हाला यश प्राप्त होईल. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता. फक्त एकवीस दिवस सलग ही सेवा करायची आहे. ज्या दिवसापासून चालू कराल त्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी एक टाईम निवडा. पहिल्या दिवशी तुम्हाला थोडंसं पाणी उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपली जी इच्छा आहे ती स्वामींसमोर बोलून दाखवायची आहे. माझे जे प्रश्न आहेत, माझ्या ज्या अडचणी आहेत त्या निवारण हो. ते पाणी त्यानंतर ताटामध्ये सोडून द्यायचे आहे. स्वामींना नमस्कार करायचा आणि ही सेवा सुरू करायची. ते ताटातील पाणी आपण नंतर तुळशीला अर्पण करायचं आहे. हा संकल्प फक्त पहिल्या दिवशी करायचा आहे. यानंतर आपण एक माळ ओम नमो स्वामी समर्थाय नमः असा जप करायचा आहे. नित्यसेवेमधील रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि गुरुचरित्रातील एकविसावा अध्याय म्हणायचा आहे. ही श्रद्धा तुम्ही मनापासून केली तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.